आहे, भारतीय लोकशाहीची वाटचाल हुकुमशाहीकडे जात आहे की नाही? मी नाही या बाजूने बोलत आहोत. मी या सभागृहाच्या अनुकूल बाजूस बोलत असून परीक्षकांनी माझं मत हे या विचारधारेच्या वेगळं नाही, पण हे वास्तवतेशी जुळलेलं आहे, याकडे परीक्षकांनी लक्ष द्यावं. ज्या व्यक्तीने जगाला प्रथम आणि द्वितीय महायुद्धामध्ये लुटून दिलं आणि हजारो लाखो लोकांना अग्निकुंडामध्ये टाकलं, तो जर्मनीचा हिटलर आणि त्यासोबतच स्वतःच्या महत्वाकांक्षा इच्छा पूर्ण करण्यासाठी तेथील लोकांना, सामान्य जनतेला त्रास देणारा, क्रूर हत्या करणारा इटलीचा मुसोलिनी, हे दोन व्यक्ती जगाच्या पाठीवर आपण हुकुमशाह म्हणून पाहतो. माझ्या प्रतिस्पर्धी मित्रांनी सर्वांनी सांगितलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये कांगावा केला आहे की भारतीय लोकशाहीची जे वाटचाल आहे ती हुकुमशाहीकडे वळते आहे, पण त्यांनी त्यांचे कारण हे व्यवस्थितपणे मांडले नाही, मुद्दे दिले नाही आणि त्याच प्रत्युत्तराचं मी या ठिकाणी खंडन करण्याकरता योगेश किसनराव निखार, द्वितीय छात्र अध्यापक, आपल्यासमोर समक्ष उभा आहोत. सर्वप्रथम सुरुवात करत आहोत आपल्या या विषयाचा. सर्वप्रथम आपल्या विरोधी मित्रांना हा विषय खरं तर समजून आलेला नाही. या विषयाच्या दोन बाजू आहे. एक बाजू म्हणजे लोकशाही, दुसरी बाजू म्हणजे हुकुमशाही. या लोकशाहीची जे वाटचाल आहे त्या या हुकुमशाहीकडे जाते आहे का? जर जात आहे तर कशी, नाही जात आहे तर कशी, हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं होतं. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो आहोत, कोणताही देश चालवण्यासाठी एक संविधान, एक नियम, एक कायद्याची गरज असते. या आपल्या भारत या देशामध्ये त्याला आपण संविधान असे म्हणतो. या संविधानाअंतर्गत आपल्याला जे काही मूलभूत हक्क, अधिकार आणि आपल्यावर अन्याय होत असेल तर ते त्याच्या विरोधात आपल्याला आवाज उठवण्याचं स्वातंत्र्य सुद्धा हे संविधान देते. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हुकुमशाही ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी तुम्हाला बोलण्याचं, अभिव्यक्तीचं, मुक्तपणे संचार करण्याचं, तुम्हाला कोणती वस्तू खरेदारी करण्याचं, आपलं विचार मत मांडण्याचं आणि एकोपीने संघटन करण्याचं हे कुठल्याही प्रमाणामध्ये शाश्वती किंवा समर्थन करत नाही. हिटलरने जर्मनीमध्ये अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं वातावरण नव्हतं, इटलीमध्ये सुद्धा वातावरण नव्हतं. तर आपल्या या देशामध्ये जर विचार करतो म्हणलं तर संविधानाने 19A अंतर्गत आपल्याला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं आहे. सरकार निवडणे, सरकार बदलणे. माझ्या प्रतिस्पर्धी एका मित्राने सांगितलं की रोज सकाळी सरकार बदलते, असं होते, तसं होते. माझा तुम्हाला ठाम प्रश्न आहे आणि ठाम उत्तर सुद्धा आहे की सरकार बदलते, सरकार पडते, या सरकारला निवडून देणारे कोण? तर तुम्ही, आम्ही सामान्य जनता आहे. जर तुम्हाला तुमची लोकशाही सुदृढ बनवायची असेल आणि हुकुमशाहीकडून जर लोकशाहीकडे न्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या सचक विवेक बुद्धीनं जे प्रतिनिधी आहे, जे लोकांचे मत मांडणारे प्रतिनिधी आहे, यांना तुम्हाला चांगले उमेदवार निवडून देणे हे तुमची स्वतःची जबाबदारी आहे. नुसतं दुसऱ्यावर टीका टिप्पणी करून किंवा आपल्या देशाची लोकशाही ही हुकुमशाहीकडे वाटचाल करते आहे हे सांगून चालणार नाही. जर आपण याच जर आपण या जर लोकशाहीचा विचार करतो म्हणलं तर सत्ताधारी पार्टी जेव्हा विरोधात असते तेव्हा ते विरोधी पार्टीवर सांगते, सत्ताधारी पार्टीवर म्हणते की हे सगळे सत्ताधारी पार्टी हुकुमशाहीचा गळा घोटत आहे, फाशी देत आहे. जर गळा घोटत आहे तर त्या गळ्याचा दोर कुठं आहे? जर फाशी देत आहे तर फाशीची सजा कोण देत आहे? किंवा जे व्यक्ती मरत आहे, जे लोकशाही मरत आहे, ती मेलेली लोकशाही कुठं आहे? आजही रस्त्यावर पंजाबसारख्या हरियाणासारख्या राज्यामध्ये जेव्हा एखाद्या शेतकऱ्यावर अन्याय होतो तर तो शेतकरी न्याय मागण्यासाठी, दाद मागण्यासाठी रस्त्यावर उतरतो आहे. जगाच्या पाठीवर भारतीय लोकशाही ही सर्वात मोठी आहे आणि सर्वात मोठी लोकशाही असताना आपल्या देशाची लोकसंख्या सुद्धा आहे. बऱ्याच जणांनी म्हटलं शिक्षण फुकट पाहिजे, नोकरी फुकट पाहिजे, सर्व गोष्टी पाहिजे, या आपल्या मूलभूत गरजा आहे. पण आपल्या देशाची लोकसंख्या एवढी आहे, एवढ्या मोठ्या देशाचं आणि आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे, एवढ्या सगळ्याचं संगोपन करणं, मॅनेजमेंट करणं हे काही आपल्या हातावरचा खेळ नाही. एक साधा जर कार्यक्रम करतो म्हटलं तर आपली घामाघूम होते. यासोबत जर पुन्हा अजूनही तुम्हाला तार्किक मुद्दे सांगतो, आपल्या देशामध्ये 1975 ते 1977च्या दरम्यान जे आणीबाणी लागली हे सुद्धा एका प्रकारची हुकुमशाही होती. त्यावेळेस सुद्धा या परिस्थिती याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आज आपण जे देशाचे चार स्तंभ आहे या चार स्तंभाच्या आधारे जे कार्यकारी मंडळ आहे ते कायदे बनवते, कायदे मंडळ कायदे बनवते, कार्यकारी मंडळ ते चालवते. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी अन्याय होत असेल तर तुम्ही न्यायालयामध्ये तुमची दाद मागू शकता आणि दाद मागवल्यावर जर तुम्हाला दाद नसेल मिळेल तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमाने तुम्ही अभिव्यक्त होऊ शकता, सरकार विरुद्ध आवाज उठवू शकता. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मीडिया मॅनेजमेंट आहे, हो मॅनेजमेंट असेल, कारण की ज्या पार्टीजवळ सत्ताधारी पार्टीजवळ पैसा असते तो मोठ्या प्रमाणामध्ये आताची प्रस्तावित पार्टी नाही तर या अगोदरचे सरकार सुद्धा या प्रकारचं डॉमिनंट किंवा या प्रकारची पकड आपल्या या चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती ठेवत होते, पण त्यांचं प्रमाण जास्त होत कमी होतं, आताचं प्रमाण कदाचित जास्त असेल, परंतु लोकशाही धोक्यात आहे हे त्याचा संकेत नाही. जर आपल्याला जर आपली लोकशाही सुदृढ बनवायची असेल तर आपण स्वतः जागृत असणं गरजेचं आहे. आपल्याला आपली निवडणूक प्रक्रिया जी आहे, जर EVM जे निवडणूक तंत्र आहे किंवा हे आहे ते बरेच जण म्हणते किंवा हॅक होते म्हणून हे लोक निवडून येते. अरे जर हॅक होते तर निर्वाचन आयोग सांगत आहे की तुम्ही हे निवडणूक यंत्र हॅक करून दाखवा आणि नंतर बोला की हे निवडणूक पारदर्शक पद्धतीने होत नाही आहे. ते सुद्धा विरोधकांमध्ये करण्याची धमक नाही आहे. म्हणून पोट्या बडी बडी बाते आणि वडापाव खाते यासारखी बोल बच्चन करून आपण या विषयाचं खंडन किंवा मंडन करू शकत नाही. जे वास्तविक आहे ते वास्तविक आहे. भारतीय देशाची वाटचाल हे लोकशाही पद्धतीने सुरू आहे आणि लोकशाही पद्धतीने सुरू राहणार आहे. आपण नेहमी विचार करतो की आपल्याला इंग्रजापासून स्वातंत्र्य भेटलं, पण आपण हे कधी विचार करतो का की आपण गुलाम का झालो आहे, गुलाम त्यावेळेस काय झालो, आपण ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. माझे सर्व प्रतिस्पर्धी मित्र यांनी बराच तासन तास युट्यूबवर सकाळी व्हिडिओ पाहून आणि या संदर्भातली माहिती काढून या ठिकाणी बोलबच्चन करण्याचा प्रयत्न केला. मला त्यांच्या ज्ञानाची कीव येते, पण समोरच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो आणि याच प्रकारचे आपला सराव सुरू ठेवावा या ठिकाणी मी सांगतो. शेवटी एकच सांगतो जाता जाता की भारतीय लोकशाही हे हुकुमशाहीकडे न जाता ती आपल्या व्यवस्थितच मार्गक्रमणात जात आहे. जर आपल्या देशाचा विकास पाहतो म्हटलं तर त्या अनुषंगाने प्रत्येक देशाचा विकास हा प्रत्येक सरकारचे काही कायदे सामान्य जनतेच्या विरोधात असणार आहे, काही जनतेच्या फेवरमध्ये असणार आहे. जर आपण रोडचं जर कंस्ट्रक्शन पाहतो म्हणलं, गेल्या किती वर्षापासूनचं जे कंस्ट्रक्शन आहे ते आज आपल्या जगाच्या पाठीवर आपल्या चांगल्या प्रकारचं आपल्याला कंस्ट्रक्शन मिळालं आहे. मग हे सुद्धा ह्या सरकारचं फलित आहे. काही वाईटही असतील. जे 3 कृषी कायदे आहेत, जर बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलं किसान आंदोलन, तर किसान आंदोलनाचे जे आंदोलन केलं यांनी शेतकऱ्यांनी, हे आंदोलन सुद्धा ते कायदे सुद्धा या देशाच्या या सरकारने प्रस्थापित सरकारने मागे घेतले आहे. हे सुद्धा लोकशाहीचा एक विजयच आहे. कारण की लोकशाहीमध्ये हुकुमशाहीमध्ये तुम्हाला तुमचे मत मांडता येत नाही, पण लोकशाहीमध्ये तुम्हाला तुमचे मत मांडता येते. तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरते. जगामध्ये म्हटलं गेलं आहे की खरी लोकशाही हे रस्त्यावर असते, संसदेत नसते. आणि आपल्याला ही लोकशाही पाहिजे असेल तर दिल्लीच्या बॉर्डरवरती बऱ्याच प्रमाणामध्ये वेगवेगळे आंदोलक आपल्या आपल्या इच्छा, आपापले धरणे आंदोलन, आपापले व्यक्त मत व्यक्त करण्यासाठी, आपले अधिकार मागण्यासाठी एकत्रित दिल्लीला घेरा घालत असते. पण सरकारचं सुद्धा काम असते की तेथील जे प्रस्थापित जनता आहे दिल्लीची, या जनतेला सुद्धा काही अडचण होऊ नये म्हणून वेगवेगळे उपाययोजना राबवणे गरजेचे असते. जर तुमच्या घरी एखादा जर कोणता पक्षी किंवा काही जर तुमच्या घरी चोरी करत असेल तर त्याची तुम्हाला बंदोबस्त करणं गरजेचं असते. मग आता तो आपला व्यक्ती चोर आहे की नाही आहे, बऱ्याच मित्रांनी सांगितलं की ते शेतकरी बा देशाच्या बाहेरचे आहे का, असं आहे का, तसं आहे का, ते आपल्या देशातीलच आहे हे सुद्धा मान्य आहे. पण त्याची मागण्याची पद्धत आहे, लोकसंख्या एवढी मोठी आहे, सरकारला सुद्धा विचार करणे हे भाग असते. म्हणून शेवटी येऊन एकच सांगतो की भारतीय लोकशाहीची वाटचाल हे हुकुमशाहीकडे नसून ते लोकशाहीकडे मार्गक्रमण करत आहे. धन्यवाद. यानंतर शेवटला जो प्रथम स्पर्धक आहे त्यांना 1 मिनिट अवधी या ठिकाणी आपण मुद्दे करून मांडण्याकरता मी प्रतिमा गुलांगे मॅडम यांना आमंत्रित करतो.
मी काही मुद्दे बोलण्याचा प्रयत्न करते. माझ्या प्रतिस्पर्धीने बोलून गेले की अनेक कायदे आहे, पण कायदे फक्त लिहिण्याचे पुरते आहे, लिखाणाचे कायदे आहे फक्त. कायदे कुठं अंमलात येत आहे सांगा बरं? कोणता तरी कायदा अंमलात येत आहे? हुंडा बळी कायदा आहे तो आहे. त्याच्यानंतर हुंडा प्रतिबंधक कायदा आहे, पण आजही हुंडा मोठ्या प्रमाणात घेतला जातो आणि आपण घेतोय आणि देतोही मोठ्या प्रमाणात. कुठे कायद्याचं हे चांगलं होत आहे? त्याच्यानंतर संविधान आहे, बरोबर आहे संविधान, प्रत्येक कलम आहे संविधान, संविधानामध्ये कलम आहे, पण त्याच्यानुसार कोणीही वागणूक करत नाही, ना समोरचा करत ना आपण करत. म्हणून काय होत आहे, आपलं लोकशाहीचं काहीच त्याच्यामध्ये वास्तव्य नाही आहे, पण हुकुमशाहीकडे काही ना काही प्रमाणात ते चाललेलं आहे. आणि तसंच माझ्या प्रतिस्पर्धीने बोललं की कन्स्ट्रक्शन खूप मोठ्या प्रमाणात केलं जाते असं वगैरे वगैरे, पण त्याच्यामध्ये केलं जाते कन्स्ट्रक्शन बरोबर आहे, पण ते किती प्रमाणात चांगलं आहे हो? किती प्रमाणात? एक पाऊस आला की उठून पडते सगळं कन्स्ट्रक्शन, पडते ना उठून. मग काय आहे इथं सगळं काय आहे, भ्रष्टाचारच आहे. मग तिथे काय हुकुमशाहीच आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक आपण म्हणतो की आपल्याला सांगितलं जाते, टाळ्या वाजवा, थाळ्या वाजवा, झेंडे लावा. तुम्ही झेंडे नसेल लावसाल तर तुम्ही काय तर भारतीयच नाही आहे तुम्ही. म्हणजे हे काय आपल्यावर हुकुमशाहीच आहे ना एक प्रकारची. म्हणजे आम्ही म्हणतो तसंच तुम्ही करा, तुमच्या मनाने तुम्ही काहीच करू नका, असंच आपलं सरकार म्हणत आहे. इथेच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.